सोलापूरकरांच्या सेवेत. सोलापुरातून रेल्वेतर्फे निघणार अष्टज्योतिर्लिंग श्रावण विशेष यात्रा. न्यायालयीन प्रकरणामध्ये तडजोड साधण्यासाठी राष्ट्रासाठी मध्यस्थी मोहीम सुरू. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्या राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांची निवडणूक आयोगानं बोलावली बैठक. आता घडामोडी विस्तारानं. एकेकाळी नावाजलेले N M Wadia charitable hospital तब्बल वीस वर्षाच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा सोलापूरकरांच्या सेवेत येत आहे. गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी नऊ वाजता या हॉस्पिटलचं उद्घाटन होणार आहे. बालाजी अमाईन्सचे चेअरमन ए प्रताप रेड्डी यांच्या हस्ते हा कार्यक्रम होईल. या दिवशी बाह्यरुग्ण विभागाबरोबरच अन्य विविध विभागही सुरू करण्यात येत आहेत, अशी माहिती मानद सचिव शिरीष गोडबोले यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये दिली. भारत गौरव पर्यटक ट्रेनद्वारे सोलापूर येथून अष्टज्योतिर्लिंग श्रावण विशेष यात्रा निघणार आहे. सोलापूर येथून एकोणीस जुलै रोजी ही विशेष गाडी निघेल. यासाठी प्रति व्यक्ती बावीस हजाराचं टूर पॅकेज असून I R C T सीच्या पश्चिम विभाग मुंबईतर्फे ही श्रावण यात्रा सुरू करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी I R C T सीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आली आहे. न्यायालयीन प्रलंबित प्रकरणामध्ये संवाद आणि सामंजस्याने तडजोड साधण्यासाठी राष्ट्रासाठी मध्यस्थी ही विशेष मोहीम सोलापूर जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. सर्वोच्च न्यायालय आणि राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली यांच्या निर्देशानुसार एक जुलै ते तीस सप्टेंबर या कालावधीत ही मोहीम जिल्हा न्यायालय सोलापूर आणि तालुक्यातील सर्व न्यायालयात राबविण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत कौटुंबिक वाद, मोटार अपघात नुकसान भरपाई, दिवाणी दावे, वाणिज्यिक दावे तसेच इतर सर्व तडजोड योग्य दिवाणी आणि फौजदारी प्रकरणे मध्यस्थीच्या माध्यमातून निकाली काढण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, अशी माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव मल्हार शिंदे यांनी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगानं राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांची उद्या दहा जुलै रोजी दुपारी बारा वाजता दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक बोलावली आहे. याबाबतचे पत्र सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निवडणूक आयोगानं पाठविलं आहे. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा, तीनशे छत्तीस पंचायत समिती, दोनशे अठ्ठेचाळीस नगर परिषदा, बेचाळीस नगरपंचायती आणि एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका गेल्या तीन वर्षापासून रखडलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयानं सरकारला निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्या पार्श्वभूमीवर ही बैठक होत आहे.
आषाढी एकादशीनिमित्त देहू आळंदी ते पंढरपूर आणि इतर ठिकाणाहून आलेल्या वारकरी भाविकांना सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत भक्ती विठोबाची सेवा आरोग्याची या उपक्रमाअंतर्गत विनामूल्य आरोग्य तपासणी आणि औषधोपचारात्मक आरोग्य सेवा पुरविण्यात आली. या उपक्रमाच्या माध्यमातून आरोग्य विभागानं नऊ लाख तेवीस हजार पाचशे नऊ वारकऱ्यांना आतापर्यंत आरोग्य सेवा पुरविली आहे. हा उपक्रम दहा जुलैपर्यंत राबविण्यात येणार आहे. तसेच एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेमार्फत एक हजार एकशे चौदा वारकरी भाविकांना अत्यावश्यक आरोग्य सेवा पुरविण्यात आली. ही आरोग्य सेवा देण्यासाठी आरोग्य विभागाचे चार हजार तीनशे शहात्तर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं मनुष्यबळ रात्रंदिवस कार्यरत होतं. वंचित घटकांना औपचारिक वित्तीय सेवांमध्ये समाविष्ट करणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी तीस सप्टेंबरपर्यंत विशेष अभियान राबविण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील एक हजार बत्तीस ग्रामपंचायतीमध्ये विविध बँकांतर्फे विशेष शिबिरे होणार असल्याची माहिती अग्रणी बँक प्रबंधक राम वाखर्डे यांनी दिली आहे. भारत सरकारच्या वित्तीय सेवा विभागाच्या सूचनेनुसार संपूर्ण देशभरात हे अभियान राबविण्यात येत असल्याचंही त्यांनी सांगितलं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
कोट्यवधी भारतवासियांच्या घराघरात पोचलेली, मनामनात रुजलेली सकारात्मक विचारांच्या लक्ष लक्ष दिव्यांनी तुमचं आमचं जीवन उजळून टाकणारी नादाचा श्वास आणि तेजाचा ध्यास घेऊन जगणारी आणि जगवणारी.
आकाशवाणी, आकाशवाणी, आकाशवाणी.
तेजोमय नाद ब्रह्म है.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. भीमा नदीच्या पात्रात उजनी धरणातून दहा हजार क्युसेक आणि वीर धरणातून नीरा नदीत सोडलेलं नऊ हजार क्युसेक्स पाणीही भीमा नदीत येत असल्यानं भीमा नदीत मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनातर्फे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पाकणी जलशुद्धीकरण केंद्रास होणारा वीज पुरवठा आज बंद राहणार आहे. त्यामुळे उजनी जलवाहिनीद्वारे होणारा शहराचा पाणी पुरवठा एक दिवसानं उशिरा होणार असल्याचं महापालिकेनं कळविलं आहे. सोलापूर शहरावर काल दिवसभर काळे ढग जमा होते. प्रतितास दहा ते पंधरा किलोमीटर वेगानं वारं वाहत होतं. मात्र दुपारी दोन वाजल्यानंतर शहरात सर्वत्र मध्यम पावसाने एक महिन्यानंतर हजेरी लावली. हवामान खात्याकडे दहा मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद झाली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील खरीपाची पेरणी अंतिम टप्प्यात आली असून आतापर्यंत त्र्याण्णव टक्के पेरणी झाली आहे. जिल्ह्यात खरीपाच्या पेरणीचं क्षेत्र तीन लाख सदोतीस हजार हेक्टर असून आतापर्यंत तीन लाख पंधरा हजार हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली आहे. सोयाबीन, उडीद, मका या पिकांची पेरणी अधिक क्षेत्रावर झाली असल्याची माहिती कृषी खात्याकडून देण्यात आली. उद्याच्या गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोट नगरीत येणाऱ्या भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू केली आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर चार ठिकाणी कॅमेरे बसविण्यात आले आहेत. नऊ ठिकाणी पार्किंग आणि तीन ठिकाणी मदत केंद्रांची स्थापना करण्यात आली आहे, अशी माहिती नगर परिषदेचे मुख्याधिकारी रमाकांत डाके यांनी दिली आहे. अक्कलकोटच्या श्री स्वामी अन्नछत्र मंडळाचा अडोतीसावा वर्धापन दिन आणि गुरुपौर्णिमा महोत्सवाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात काल अक्कलकोटमध्ये पुण्याच्या स्वामिनी प्रस्तुत रजनीगंधा हा भावगीते, भक्तिगीते, चित्रपटगीते अशा विविध गाण्यांचा कार्यक्रम झाला. गायक संदीप पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी हा कार्यक्रम सादर केला. आज सायंकाळी निपाणी येथील स्वामी समर्थ भक्त मंडळातर्फे सूरभक्तीचे उमटले हा भक्तिसंगीत कार्यक्रम सादर केला जाणार आहे. सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धेत सतरा वर्षाखालील मुले आणि मुलींच्या गटातून सेंट जोसेफ हायस्कूल संघानं दुहेरी विजेतेपद प्राप्त केलं. या विजयामुळे त्या संघाची अहिल्यानगर इथं होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनतर्फे कैलासवासी जे टी कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ आयोजित चौदा वर्षाखालील मुलांच्या शांभवी चषक क्रिकेट स्पर्धेत काल झालेल्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात एच पी सी बार्शी संघानं के पी सी ए सोलापूर संघाचा सहा गडी राखून पराभव करीत स्पर्धेची अंतिम फेरी गाठली आहे. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. लोकमंगल बँकेची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा एकोणीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता अँपी थिएटरमध्ये होणार आहे. महापालिकेनं रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या दोनशे एक जणांवर कारवाई करीत पंचेचाळीस हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल केला आहे. गुरुपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर अक्कलकोट येथील स्वामी समर्थांचं मंदिर यावर्षी प्रथमच बावीस तास खुलं राहणार आहे. अकरावी प्रवेशाची दुसरी फेरी उद्या दहा जुलैपासून सुरू होत आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं कालचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान तीस पूर्णांक नऊ दशांश, किमान तापमान चोवीस पूर्णांक. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूरचं वाडिया हॉस्पिटल उद्यापासून पुन्हा सोलापूरकरांच्या सेवेत. सोलापुरातून रेल्वेतर्फे निघणार अष्टज्योतिर्लिंग श्रावण विशेष यात्रा. न्यायालयीन प्रकरणामध्ये तडजोड साधण्यासाठी राष्ट्रासाठी मध्यस्थी मोहीम सुरू. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्या राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांची निवडणूक आयोगानं बोलावली बैठक. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.